नमस्कार मित्रांनो, Entertainment world मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम ही मालिका लोकप्रिय मालिकांपैकी एक आहे. या मालिकेतील जीवा, नंदिनी, पार्थ, काव्या, रम्या तसेच इतर पात्र देखील प्रेक्षकांची मनं जिंकून घेत आहे. मालिकेत रम्या ही सतत नंदिनी व काव्याला त्रास देताना दिसते. रम्या ही भूमिका अभिनेत्री कश्मीरा कुलकर्णीने साकारली आहे. आता अभिनेत्री तिच्या भूमिकेमुळे नाही तर एका वेगळ्याच कारणामुळे चर्चेत आली आहे. अभिनेत्रीने गणेश चतुर्थीच्या दिवशी तिच्या नवीन स्टुडिओचे उद्घाटन केले आहे. कश्मीराने नुकतीच मुलाखत दिली. या मुलाखतीत तिने खुलासा केला की तिने नवीन स्टुडिओची सुरुवात केली आहे. अभिनेत्री म्हणाली, मी कोकू स्टुडिओ उघडलेला आहे. त्याचं गणेश चतुर्थीच्या दिवशी उद्घाटन झालेलं आहे. बाप्पाच्या आशीर्वादानं सुरुवात केली आहे. माझ्या मनात सध्या मिश्र भावना आहेत. मी सध्या भावूक झाली आहे, कारण आपल्या स्वतःच्या घरी गणपतीची प्राणप्रतिष्ठाच करण्यासाठी बाप्पांनी मला 12 वर्ष वाट बघायला लावली होती. लहानपणापासून घरी 11 दिवसांचा गणपती आणि इतर सगळ्या गोष्टी असायच्या, पण 12 वर्ष ते थांबले होते आणि आता पुन्हा त्याची सुरुवात झाली आहे, असं म्हणत रम्याने चाहत्यांना गुड न्यूज दिली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला लग्नानंतर होईलच प्रेम मालिकेतील रम्या हे पात्र आवडते का? कमेंट करून नक्की कळवा.